नमस्कार, आज मी 7 महिन्याच्या पुढच्या बाळासाठी खिचडी भात बनवणार आहे. त्यासाठी मी पालकाची 2 ते 3 पानं घेतलेले आहे, 2-3 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 टोमॅटो घेतलेला आहे, 2 चमचे तांदूळ घेतलेले आहे, 2 चमचे मूग डाळ घेतली आहे आणि 1 कांदा घेतला आहे. आणि आता कांदा, टोमॅटो आणि पालकाची पानं बारीक चिरून घेऊयात. इथे मी टोमॅटो, पालक आणि कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. आता आपण फोडणीसाठी कुकरमध्ये थोडंसं तूप, त्यामध्ये थोडंसं जिरं घालून त्यामध्ये लसूण, बारीक चिरलेला कांदा, घालून थोडासा परतून घेते. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो आणि पालक घालून थोडा वेळ परतवते. आता यामध्ये थोडीशी हळद घालून थोडा वेळ परतून घेऊया. आणि आता मी तांदूळ आणि मूग डाळ ही स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. 2 ते 3 वेळा तांदूळ व डाळ धुवून घ्यायची. थोडंसं पाणी घालून आता याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. पाहू शकता आपली खिचडी इथे तयार आहे. हे तुम्ही बाळाला मिक्सरमध्ये ग्राइंड करून किंवा मॅश करून पण देऊ शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक अँड शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी मला सबस्क्राईब.